नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, विशेषतः आपल्याला सप्टेंबर या महिन्यामध्ये आता इथून पुढं बोंडसडीला आपल्याला सामोरे जावं लागू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपलं जे सांगणं होतं या ठिकाणी ज्या प्लॉटमध्ये आपण घनलागवड केलेली आहे त्याच्यामध्ये आपण हवा व सूर्यप्रकाशात कशी खेळती राहील याचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण गळफांदी खुडलेली आहे. त्याचबरोबर दुसऱ्या प्लॉटमध्ये आपण वाढरोधकाचा वापर केलेला आहे, जेणेकरून दोन ओळीमधील जे अंतर आहे ते या ठिकाणी जास्त दाटी न होऊन त्या ठिकाणी आपल्याला बोंड संख्याही चांगल्या पद्धतीनं मिळावी, बोंडाचं वजन हे चांगलं भेटावं, एकरी झाडाची संख्या ही जास्त बसल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी एकरी उत्पादन हे जास्त यावं या दृष्टिकोनातून आपण ते नियोजन केलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, या आता इथून पुढं बोंडसड ही आपल्याला या ठिकाणी कंट्रोल करणं, नियोजन करणं महत्त्वाचं आहे. तर मुख्यतः बोंडसड ही कशामुळे येत असते, कशामुळे होत असते हे आपण बघणार आहोत. त्यावरील उपाय व फवारणी देखील आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, बोंडसड प्रामुख्यानं बुरशी आणि जीवाणू याच्यामुळे होत असते. तर या रोगास कारणीभूत ठरणारे जे घटक आहेत ते म्हणजे बुरशी. बुरशीमध्ये त्या ठिकाणी वेगवेगळ्या बुरशी असतात, त्या या ठिकाणी बोंडसडीला कारणीभूत ठरतात. त्याचबरोबर जीवाणूचा जर विचार केला तर या ठिकाणी बरेचसे जीवाणू देखील आपल्या बोंडसडीत कारणीभूत ठरत असतात, ज्यामुळे बोंडावर काळे ठिपके पडून आणि टिपकरी डाग पडून आपली बोंडसड ही होत असते. अति पाऊस किंवा जास्त आर्द्रता असेल तरीही आपली त्या ठिकाणी जीवाणूंच्या वाढीसाठी पोषक वातावरण हे ठरत असतं आणि त्यामुळं निश्चितच आपली बोंडसड ही वाढत असते. आता ज्यांनी लागवड घनलागवड केलेली आहे आणि कोणतीही उपाययोजना त्यांनी केलेली नाही, म्हणजे गळफांदी किंवा पीजीआयचा वापर केलेला नसेल तर त्यांच्या प्लॉटमध्ये दाटी होऊन बोंडसड ही निश्चितच होणार आहे इथून पुढच्या कालावधीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, अतिरिक्त युरियाचा वापर आपण जर केलेला असेल तर त्या ठिकाणी देखील बोंडसड ही मोठ्या प्रमाणात होते. तर शेतकरी मित्रांनो, कीड व रोग याचा प्रादुर्भाव झाल्यानंतरही बोंडसड होत असते. आता उपाययोजनात्मक पर्याय म्हणून आपण कशा प्रकारे त्याचं नियंत्रण करू शकतो? तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नत्राचा वापर मर्यादित करायचा आहे. शेवटच्या साठ पासष्ट दिवसादरम्यान आपण जी खतं देत असतो त्याच्यामध्ये नत्राचा वापर करणं खूप कमी करायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पोटॅशचा वापर करणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, फवारणीचा जर विचार केला तर आपण आपल्याला कॉपर ऑक्सिक्लोराईडचा वापर करणं हे खूप महत्त्वाचं आहे, ज्यामुळे आपली बोंडसड ही कमी प्रमाणात होते. त्याचबरोबर आपण इतर बुरशीनाशकाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये कार्बनडायझिम प्लस मँकोझेब हे कंटेन असलेलं त्या ठिकाणी बुरशीनाशक वापरू शकता. हे एक आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे जे बुरशीच्या वाढीस रोखते, त्यामुळे हे देखील आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हे जर उपलब्ध नसेल तर आपण मेटॅलॅक्झिल प्लस मँकोझेबचा वापर करू शकतो. याचा वापर खास करून बुरशीजन्य रोगासाठी केला जातो आणि हे देखील त्या ठिकाणी उपलब्ध नसेल तर आपण त्या ठिकाणी ॲझास्ट्रोबिन प्लस टेब्युकोनाझॉल हे कंटेन असलेलं आंतरप्रवाही बुरशीनाशक या ठिकाणी वापरू शकता. तर ही जी चार बुरशीनाशकं आहेत, ही कॉम्बिनेशन असलेली कंटेन असलेली बुरशीनाशकं आपण या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याचं जे प्रमाण आहे ते प्रत्येकाचं वेगवेगळं प्रमाण आपण या ठिकाणी त्या पॉकेटवर जेवढं आहे तेवढं त्या ठिकाणी वापरू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण बोंडसडीचं नियंत्रण या ठिकाणी करू शकतो. जी बुरशी आणि जीवाणूमुळं बोंडसड होत असते ते या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं त्याची उपाययोजना करू शकतो.